पावसामुळे मुंबईत लोकलचा वेग मंदावला. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर उशिरानं वाहतूक. मुंबईत पुढील 24 तासांसाठी धोक्याचा इशारा, राज्य सरकारकडून रेड अलर्ट. वरई मेट्रो स्टेशनमध्ये शिरलं पाणी, प्रवाशांची गैरसोय. जगबुडी नदीनं गाठली धोक्याची पातळी, नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा सावधानतेचा इशारा. पावसाचा लवकर आगमन झाल्यानं धावाधाव आणि पळापळ, नागरिक त्रस्त, नागरिकांना कमी त्रास होईल यासाठी प्रयत्न करू, उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंचं आश्वासन. सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प, आदित्य ठाकरे आणि किशोरी पेडणेकरांची सरकारवर टीका, मुंबईतील नालेसफाईवर ठेवलं बोट. बारामतीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, नदी नाल्यांना पूर, घराघरांमध्ये पाणी. वाल्मिक कराडला VIP treatment, कारागृह अधीक्षक बक्सार मुलानींची बदली, रामराजे चांदणे यांची बीडमध्ये नेमणूक. आणि शशांक करिश्मा लता हगवणेंच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी 28 मे पर्यंत पोलीस कोठडी.